नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता सध्याला श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा लोकांच्या घरी सत्यनारायणची पूजा असते. तर अशा या पूजेसाठी आज आपण सत्यनारायणचा जो प्रसादाचा शिरा असतो तो पाहणार आहोत. त्यानंतर आता गणपती देखील येत आहेत, तर गणपतीमध्ये देखील बऱ्याचशा घरी किंवा मग मंडळांमध्ये तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक मंडळांमध्ये ही पूजा केली जाते. तर त्यासाठी लागणारा आज आपण प्रसादाचा शिरा पाहतोय. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, ही रेसिपी आवडेल आणि जर आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते आधी.
तर आता हे आहे प्रसादाच्या शिऱ्यासाठी लागणारं साहित्य. तर इथे मी सव्वा वाटी इतका रवा घेतलेला आहे. रवा घेताना लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला हा रवा जाडसर पाहून घ्यायचा आहे, म्हणजे जो मोठा असतो ना तो रवा घ्यायचा आहे. त्यानंतर आता घरातली कुठलीही वाटी घ्यायची, त्याच वाटीने आपल्याला हे सर्व जिन्नस मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मी आत्ता दाखवलेल्या वाटीने सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर आहे आणि सव्वा वाटी तूप घेतलेलं आहे. आता ह्या तिन्ही जिन्नसांचं प्रमाण एकसारखं ठेवायचं आहे. त्यानंतर इथे आवडीनुसार बदाम, काजू, मनुके, वेलची घेतलेली आहे. वेलची इथे मी अशी सालीसोबत कुटून घेतलेली आहे. एक पाच सहा वेलची घेतलेल्या आहेत, दोन केळी अशा बारीकसर चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं तुळशीची पानं घेतलेली आहेत. तुळशीच्या पानांशिवाय तर हा शिरा आपला अपूर्ण आहे. तर हे झालं शिऱ्यासाठी लागणारं आपलं साहित्य. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि पाणी आणि दुधाचं आपण जे शिऱ्यासाठी लागणारं मिश्रण आहे ते पाहूयात. त्यासाठी मी इथे आता एक भांडं घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मी इथे रवा, साखर आणि तूप मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी इतकं पाणी घेणार आहे. तर इथे आता सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध आपल्याला लागणार आहे. तर त्याच वाटीने आपल्याला दूध देखील मोजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला दूध आणि पाणी एकत्रच एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. तर आता याच्यामध्ये सव्वा वाटी इतकं मी दूध देखील वतून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. जर तुम्हाला फक्त दुधामध्ये शिरा बनवायचा असेल हा तरी देखील चालतो. आता हे आपण गरम करायला ठेवून देऊयात. तर हे दुधाचं मिश्रण आता मी साईडच्या गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आता इकडे आपण रवा भाजून घेऊयात. तर रवा भाजण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये सव्वा वाटी तुपापैकी आपल्याला एक दोन ते तीन चमचे सुरुवातीला फक्त तूप घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे की आपल्याला हे आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत ते सुरुवातीला आपण याच्यामध्ये तळून घेणार आहोत. आता हे शिल्लक राहिलेलं तूप आपण साईडला ठेवून देऊयात. आणि इथे आपलं छान असं तूप गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण जे कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेऊयात. आणि गॅस आपला मंद आचेवरती ठेवा, नाहीतर ते पटकन जळायला जातील.
सुरुवातीला आपल्याला फक्त काजू आणि बदाम दोन्हीच तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवा. मंद आचेवरती आपल्याला यांचा कलर बदलेपर्यंत छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचेत. त्यानंतर मनुके घालायला घाई करू नका. मनुके आपले पटकन तळल्या जातात आणि काजू बदामसाठी थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मनुके घालण्याची घाई करू नका. याचा रंग बदलू देऊयात. आता इथे याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता इथे काजूंचा रंग बदललेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता लालसर रंगावरती हे काजू तळलेले आहेत. आता याच्यामध्ये मी मनुके टाकून घेतलेले आहेत. तर मनुके देखील आपल्याला छान असे फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर प्रसादाच्या शिऱ्यासाठी असं काजू बदामचं कुठलं प्रमाण नसतं, खरं तर हे आपण आपल्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये टाकायचे असतात. टा आवडत असेल टाकले, नाही टाकले तरी काही हरकत नाही. आता इथे मनुके देखील आपले छान असे फुलल्या गेलेत. यांना आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आता आपले काजू बदाम छान असे तळून झालेले आहेत. यांना मी पूर्णपणे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जे शिल्लक राहिलेलं तूप आहे आपलं, ते संपूर्ण तूप आता मी इथे कढईमध्ये टाकून घेत आहे. आता तूप आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जो सव्वा वाटी रवा घेतलेला आहे तो रवा इथे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता लक्षात घ्या, रवा घेताना आपल्याला थोडासा जाडसर असतो ना तो रवा घ्यायचा आहे, म्हणजे आपला शिरा मस्त असा मोकळा छान फुलला जातो तो बनवल्यानंतर आणि बऱ्याच वेळ तो तसाच राहतो, चिकट होत नाही. जर बारीक रवा वापरला तर तो शिरा आपला चिकट बनतो. त्यामुळे आता शिरा ज्यावेळेस आपण बनवतो आणि आवर्जून ज्यावेळेस प्रसादाचा शिरा आपण बनवायला घेतो त्यावेळेस तर आवर्जून आपल्याला मोठाच रवा वापरायचा आहे, जेणेकरून तो शिरा आपला चिकट होणार नाही, असा मोकळा सळसळीत हा आपला शिरा बनतो. तर आणि आणखी एक टीप म्हणजे गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. मंद आचेवरती अगदी रव्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हा रवा छान एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचा आहे. गॅस अजिबात मोठा करू नका, म्हणजे रवा आपला छान सगळ्या बाजूने एकसारख्या रंगावरती भाजला जातो. इथे आता एक पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि मी सतत हा रवा तुपावरती भाजत आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा रवा आपला फुलायला सुरुवात झालेली आहे. आपण जे तूप टाकलेलं आहे ते तूप आपलं मोकळं मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. रव्याने ते तूप सोडायला सुरुवात केलेली आहे.
असा रवा आपल्याला अगदी मंद आचेवरती एक पाच सात मिनटं जोपर्यंत रव्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत हा रवा आपल्याला असाच भाजत राहायचा आहे. आणि कढई घेताना शक्यतो जाड बुडा बुडाची कढई घ्यायची, म्हणजे रवा आपला करपला जाणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला जे केळी आपण चिरून ठेवली होती ती केळी आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता ही केळी देखील आपल्याला पूर्णपणे याच्यामध्ये मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे ती देखील तुपामध्ये छान अशी भाजल्या जाते. तर इथे आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. ज्यावेळेस आपण हा प्रसादाचा शिरा बनवतो तर तो आपण जास्त प्रमाणामध्ये बनवत असतो. तर अशा वेळेस केळी ही पिकलेली पाहून घ्यायची. थोडीशी कच्ची जर केळी घेतली तर तिला एक आंबटसरपणा असतो, तर तो आंबटसरपणा ह्या शिऱ्यामध्ये उतरतो. आणि जर पिकलेली केळी घेतली तर ती लवकर म्हणजे तिचा जो गोड गोडसरपणा असतो तो ह्या शिऱ्यामध्ये उतरतो, शिरा देखील छान बनतो. आणि शक्यतो केळी आपल्याला अशी तुपावरती छान परतून घ्यायची, पूर्णपणे ती ह्या शिऱ्यामध्ये मॅश झाली पाहिजे रवा भाजताना. आणि बरेचसे लोक काय करतात, ज्यावेळेस पूर्ण शिरा बनवला जातो तर त्यानंतर सर्वात शेवटी ही केळी आपण वरून टाकतो. तर तसं न करता ही केळी आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची अशी व्यवस्थित. जर शिरा झाल्यानंतर तुम्ही केळी इथे वरनं ॲड केली तर मग ती केळी छान अशी भाजल्या जात नाही आणि भा न भाजल्यामुळे ती केळी लवकर काळी पडते. जर केळी काळी पडली तर शिरा देखील आपला लवकर खराब होतो. तर त्यासाठी आता ही केळी आपल्याला इथे तुपामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. आता केळी टाकल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. मी एकसारखा हा रवा भाजत आहे आणि केळी पूर्णपणे मॅश झालेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, रवा आपण मंद आचेवरती जेवढा वेळ आपण हा रवा भाजू तेवढा तो छान, ज्यावेळेस आपण याच्यामध्ये दुधाचं वगैरे मिश्रण ओततो तर त्यावेळेस तो फुलला तर जातोच जातो, पण त्याचा प्रत्येक एक रव्याचा एक दाणा असतो ना तो मोकळा मोकळा होतो, छान मोकळा सळसळीत हा रवा बनतो, चिकट वगैरे काही बनत नाही. त्यामुळे लक्षात घ्यायचं, रवा भाजताना गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरती हा रवा छान एक आठ नऊ मिनटं व्यवस्थित भाजू द्यायचा. तर इथे आता एक दहा एकूण दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. मी रवा व्यवस्थित कलर बदलेपर्यंत भाजलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण तयार केलं होतं ते याच्यामध्ये ओतून देणार आहोत. पण हे ओतत असताना थोडीशी काळजी घ्यायची का जेणेकरून आपल्याला चटका वगैरे बसणार नाही. काय होतं ना, दूध गरम असतं, तो रवा भाजलेला गरम आहे, एकदम आपण त्याच्यामध्ये दूध ओततो त्यावेळेस ते असं अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची, एका हाताने दुधाचं मिश्रण ओतायचं, एका हाताने ते मिक्स करायचं. आता इथे मी पूर्णपणे दूध याच्यामध्ये ओतून दिलेलं आहे. आता हे छान एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
आता इथे मी पूर्ण शिरा व्यवस्थित असा छान मिक्स केला आहे. याच्यावरती झाकण ठेवून अगदी आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे फक्त, म्हणजे रवा आपला छान मस्त असा मऊ शिजला जाईल. तर आता इथे एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून चेक करूयात. तर इथे झाकण काढल्या काढल्यास दिसतानाच दिसतोय काय मस्त हा रवा आपला झालेला आहे. याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची राहिलेली आहे, ती साखर आता आपण इथे टाकून घेणार आहोत. इथे मी याला छान एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि आता ही साखर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर ही साखर देखील आपण इथे सव्वा वाटीच घेतलेली आहे. सव्वा वाटी रव्यासाठी सव्वा वाटी साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे गोडीसाठी, कमी किंवा जास्त करू नका, अगदी योग्य प्रमाण आहे. तर हा जो पदार्थ आहे प्रसादाचा शिरा आहे, हा एक पारंपरिक पदार्थ आहे जो पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि तोच पदार्थ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे तळून घेतलेले काजू बदाम टाकून घ्यायचे आहेत. यांना देखील आपण छान एकदा व्यवस्थित याच्यासोबत मिक्स करून घेऊयात. आता हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे मिक्स करून घेते. त्यानंतर आता सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये तुळशीची पानं टाकून घ्यायची आहेत. यांच्याशिवाय तर हा प्रसादाचा शिरा अपूर्णच आहे. आणि त्यानंतर इथे आता वेलची पूड टाकून घेतलेली आहे. वेलची पूड टाकताना नेहमी ही आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे, म्हणजे त्या वेलचीची छान अशी त्याला एक वास असतो ना, तो त्या शिऱ्यामध्ये उतरला जातो. तर इथे एक सहा सात वेलची मी बारीक अशा सालीसोबत कुटून घेतलेल्या आहेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आपला मऊ लुसलुशीत शिरा बनून तयार झालेला आहे. तर आता इथे आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण हा एखाद्या मंडळासाठी किंवा वास्तुशांती सत्यनारायणच्या पूजेसाठी जास्त लोकांसाठी बनवतो तर त्यावेळेस आपल्याला इथे सव्वा वाटीच्या ऐवजी सव्वा किलोचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि ह्या सत्यनारायण प्रसादाचं एक वैशिष्ट्य आहे, कितीही लोक असले तरी हा प्रसाद मात्र कधी कमी पडत नाही. तर आणि देवासाठी आपण जर एखादी गोष्ट मनापासून करतो तर ती देवापर्यंत रुजू होतेच.
तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर हा तुम्हाला प्रसादाचा शिरा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.